सध्या चर्चेचा विषय ठरलेला म्हणजे म्हाळुंगे पडवळ येथील अतुल स्टोन क्रेशर आणि त्यावर होणाऱ्या तक्रारी याबाबतचा. सध्या पाहता त्या ठिकाणच्या आजूबाजूचे जे काही शेतकरी आहेत यांनी या स्टोन क्रेशरबद्दल तक्रारी ठिकाणी तक्रार केली आहे आणि या तक्रारीमधून त्या ठिकाणी आजूबाजूच्या जी काही पिकं आहेत ती घेता येत नाहीत. एक प्रकारे घेतलेल्या पिकावरती धुळीचा थर साचला जातो. त्यानंतर आजूबाजूच्या जे काही शेततळे आहेत त्यांना तडे गेलेले आहेत, त्याचबरोबर घरांना तडे गेले आहेत. अशा अनेक तक्रारी या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी केल्या. त्याबाबत म्हाळुंगे पडवळ गावामध्ये उपोषणही झालं. मात्र या सगळ्यानंतर, ह्या सगळ्या आरोपानंतर हे जे क्रशर मालक आहेत यांचं काय म्हणणं आहे, नक्की आरोप झाल्यानंतर त्याबाबत दुसरी बाजू काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ह्या क्रशर मालक जे आहेत यांनी एक मंचर पोलीस स्टेशनला फिर्यादही दिली आहे. त्याच्यामध्ये विजयकुमार जेठे यांनी त्यांच्याकडे 10 लाख रुपयाची खंडणी मागितली असं त्यांनी फिर्यादीत म्हणलं आहे. या सर्व गोष्टींचा खुलासा आज आपण जे काही मगन कराळे आहेत अतुल स्टोन क्रेशरचे मालक त्यांच्याकडून घेणार आहोत. नक्की यावर सत्यता काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब नमस्कार. पहिल्यांदा तुमचा परिचय जो आहे तो सगळ्यांना सांगा, तुमचा जो व्यवसाय आहे त्याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार, मी मगन म्हातारबा कराळे, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी सन 2011पासून म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी अतुल स्टोन क्रशर या नावाने स्टोन क्रशरचा व्यवसाय करतो आहे. हा व्यवसाय करत असताना मी शासकीय, निमशासकीय ज्या गरजेच्या सगळ्या परवानग्या घेऊन रितसर तो व्यवसाय चालू केलेला आहे. त्याचबरोबर म्हाळुंगे पडवळ यांची NOC पण हरकत दाखला पण त्याचवेळी घेतलेला आहे की ज्याच्यावर आजकाल उलटसुलट चर्चा चालू आहे, तो पण त्याचवेळी घेतलेला आहे. त्या अनुषंगाने सगळ्या परवानग्या झालेल्या आहेत. 2023 अखेर माझा व्यवसाय एकदम व्यवस्थित चालू होता. सन 2024
एक महत्त्वाचा विषय घेतला की आपण सगळ्या विभागाच्या परवानग्या रितसर घेतलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने कोणत्या कोणत्या परवानग्या होत्या आणि काय होत्या त्याबद्दल काय सांगा?
मग त्यामध्ये तहसील, सर्कल, स्थानिक ग्रामपंचायत NOC, collector NOC, mining NOC या सगळ्या रितसर परवानगी त्यामध्ये येतात. त्या सर्व परवानगी त्यावेळी घेतलेल्या आहेत. त्या त्यावेळी त्या त्या कार्यालयात ते दाखल केलेले आहेत. त्याशिवाय मला स्टोन क्रशर चालू करता पण येत नाही.
म्हणजे या एकंदरीत तुम्ही शासकीय सगळ्या सगळ्या परवानग्या तुम्ही घेतलेल्या.
घेतलेल्या
मग ठीक आहे, हे क्रेशर चालू झालं, त्याच्यानंतर काय घटना घडली काय सांगा?
त्याच्यानंतर 2024 रोजी विजयकुमार जेठे.
तुमची क्रेशरची सुरुवात किती साली झाली?
क्रशर सुरुवात 2011पासून सुरू झाली. 2023 पर्यंत तो व्यवस्थित सगळा, काही कंप्लेंट न येता, कोणी न कंप्लेंट करता व्यवस्थित चालू होता. सन 2024पासून श्री विजयकुमार जेठे हे माझ्याकडे आले, मला अनेक परवानग्या मागू लागले. तर मी त्यांना विचारलं, तुम्ही कोण? तर म्हणले मी पत्रकार. मग पत्रकारला म्हटलं मला परवानगी द्यायचा तुम्हाला मागण्याचा काही अधिकार नाही. मी आमचे मायबाप गव्हर्मेंट आहे, शासन आहे, त्याला ते बांधील आहे, आम्ही त्यांना, तुम्हाला बांधील नाही. यावरून त्यांनी माझ्याविरुद्ध मग खोटे दाखले, खोट्या तक्रारी करण्यास सुरुवात केली.
ह्या सगळं करत असताना त्यांनी ज्या तुमच्या तक्रारी केल्या, तर काय काय तक्रारी केल्या, कुठे कुठे केल्या?
सर्व शासकीय आमची जिथे जिथे परवानगी असतात, ज्या ज्या ठिकाणी मी परवानगी घेतल्या त्या त्या सर्व ठिकाणी त्यांनी खोट्या तक्रारी दाखल केल्या.
बरं, त्या ज्या तक्रारी ज्या केल्या होत्या जेठे यांनी, तर त्यांनी स्वतःच्या नावाने केल्या त्या का गावकऱ्यांच्या नावाने केल्या होत्या?
नाही, स्वतःच केल्या होत्या. गावकऱ्यांनंतर मग त्याच्या सप्लिमेंटरी हे संजय घोडेकर, श्रीकांत घोडेकर, बनकर, काही मंडळी.
हां, बरं, ठीक आहे. आणि त्यांना त्यासोबत सहतक्रार घेतलं?
सहतक्रारमध्ये त्यांनी दाखल केलं. ॲक्च्युली त्यांचं काही म्हणणं त्यावेळी नव्हतं त्या त्या वेळी.
वेळी नव्हतं.
हां, मग त्यांनी थोडंसं त्यांना सांगून माझ्याबरोबर या, मी तुम्हाला असं फायदे मिळवून देतो.
आमिष दिले त्यांनी.
आम्हीच दाखवलं आणि स्वतः आम्हीच त्याचं अगोदर होतंच माझ्याकडे ज्यावेळी.
म्हणजे तो काहीतरी हेतू ठेवून तुमच्याकडे आला होता असं म्हणा.
हेतू ठेवणं झालं होतं ना. सर्रास मी आंबेगाव खान कृषी संघटनेचा अध्यक्ष आहे. माझ्याकडे संपूर्ण तालुक्याच्या कंप्लेंट त्याच्या विरुद्ध आहेत, जुन्नर तालुक्यातल्या पण आहेत. त्या त्या वेळीस सगळीकडे तो जाऊन आले. सर रीतसर हप्ते गोळा करतो, लोकांना धमकावतो, तुमचं हे नाही ते नाही असं दाखवून, ह्या बरोबर दाखवून तर जेवढं लुबाडता येईल तेवढं लुबाडतो.
त्याच्यानंतर त्यांनी जे तक्रार केल्या त्या त्याची शासकीय स्तरावरती त्याचा काय चौकशी अहवाल आला, काय झालं पुढं?
सर्व माझ्या त्या कंप्लेंटनुसार माझ्याकडं शासकीय सगळे मागणी केली, मी सगळ्या पूर्तता त्यांना करून दिल्या. त्यात सर्व शासकीय लेवलला सगळं समाधान झालं, कारण माझे पूर्ण अपडेट होतं संपूर्ण, त्यामुळं त्यांचं संपूर्ण समाधान झालं. दरम्यानच्या काळात मग हे सगळं झाल्यानंतरही त्याचं समाधान झालं नाही. त्यांनी मग लोकांना भडकावून, स्थानिक आता जी 2-3 नावं सांगली, बाकीच्या ग्रामस्थांना भडकावून पुन्हा हरित लवाद या ठिकाणी पुण्याला दाखल केली. त्यामध्ये त्यांनी माझी सगळं पेपर्स तपासून माझी बाजू क्लिअर असल्याचं सिद्ध केलं आणि केस डिसमिस केली. हा सगळा मग त्या ठिकाणी त्याला काही साध्य न झाल्यामुळे शेतकऱ्यांना साध्य झालं नाही, त्यालाही साध्य झालं नाही. त्यानंतर मग त्यांनी मला पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली की पुन्हा खोटे अर्ज दाखल करणे, पुन्हा माझ्याकडं वारंवार पैशाची मागणी करणे. याला मी त्यांना सर्व समजावून सांगू नये, पण ते काय ऐकत नव्हते. या सगळ्या गोष्टीला कंटाळून मग मी दिनांक 4/12 रोजी त्यांचं मागणीचे रेकॉर्डिंग करून रितसर पोलीस स्टेशनला त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट दाखल केली.
जी काही तुम्ही कंप्लेंट दाखल केली आहे त्याबाबत काही पुरावे तुमच्याकडे असतील किंवा कंप्लेंट दाखल करून घेताना पोलीस अशीच कंप्लेंट दाखल करून घेणार नाही?
त्यावेळी सदर कंप्लेंट दाखल करताना बाकी मी त्यांना जे सांगितलं होतं अगोदरचं जर एक गोष्टी पोलिसांनी त्या समजावून घेतल्या. समजावून घेतल्यानंतर ॲक्च्युली हे आमचं रेकॉर्डिंग केलं आहे, ऑडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. त्या रेकॉर्डिंगमध्ये त्यांनी स्वतःसाठी सुरुवातीला 25 लाखाची मागणी केली, शेवटी तडजोड करत करत 10 लाख कायमच घेणार, त्याशिवाय कमी कमी घेणार नाही. त्याचबरोबर हे तिघंजण श्रीकांत गोडेकर, संजय गोडेकर आणि किरण डोके यांना सुद्धा 25 लाख रुपये द्यावेच लागतील. त्याचवेळी
असं कोण म्हणलं? असं कोण म्हणलं?
असं विजयकुमार जेठे म्हटलंय.
ते म्हणले. मात्र हे तिघे जे तुम्ही नाव घेतले त्या ठिकाणचे शेतकरी हे तुमच्याकडे आले होते का, किंवा त्यांनी डायरेक्ट अशी काही मागणी केली आहे का?
त्यावेळी त्यांनी नव्हती केली, पण त्यांनी सांगितलं घ्या त्यांचं पण मला मागणी आहे. त्याचवेळी मी त्यांना गप्प बसू शकतो, नाहीतर ते पण गप्प बसणार नाहीत. आणि ते दिलं तर सगळं मी मागं उपोषण मागं घेतो, कारण दिनांक 8, 9, 10ला उपोषण त्यांनी मागणी केली होती. उपोषण मागे घेतो. NOC खरी आहे खोटी आहे त्याचा मला काय घेणं देणं नाही. ग्रामपंचायत NOC ती मागं घेतो. कोर्टातल्या केसेस असेल काय बाकी जे जे मी कंप्लेंट ज्या ज्या ठिकाणी केलेले आहेत सगळ्या मागे घेतो. मला 10 लाख दिले पाहिजेत आणि त्या शेतकऱ्यांना 25 लाख रुपये दिले पाहिजेत, अशी माझ्याकडे मागणी केली. सरळ सदर संपूर्ण रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग मी पोलीस स्टेशनला सादर केलेलं आहे.
यामध्ये काही CCTV recording आहे का, काही चित्रीकरण आहे?
CC ते पण आहे, पण त्यात ऑडिओ नाही आहे. ते पण ज्या स्पॉट आहे त्याचं मी सादर केलेलं आहे पोलीस स्टेशनला.
म्हणजे विजयकुमार देठे असं म्हणले होते का मी हे सगळे शेतकऱ्याला शांत करतो, त्यांची एवढी रक्कम तुम्हाला द्यावी लागेल आणि माझी एवढी अशी विभागून मागितली होती त्यांनी.
माझी द्यावी लागेल.
अशी सगळी किती रक्कम मागितली होती तुमच्याकडे?
शेतकऱ्यांतर्फे 25 लाखाची मागणी आणि माझ शेतकऱ्यांची पुन्हा मी थोडा चर्चा करतो, पण त्यांनी केली तर केली, कमी तर ठीक आहे, पण मागणी त्यांची 25 आहे आणि माझी ठाम 10 लाखाचीच आहे. त्याशिवाय तुमच्या या कुठलीही गोष्ट मागं घेतली जाणार नाही. शेतकरी हे माझ्याबरोबर आहेतच, अशी त्यांनी मागणी केली.
पण हे सगळं हा झाला एक फौजदारी गुन्हा. ज्या पद्धतीने तुम्हाला जे काही ब्लॅकमेलिंग झाले किंवा काय हे ते त्याबद्दल तुम्ही पोलिसात गेले आहेत. उद्या ते कोर्टात खरं खोटं सिद्ध होईल. मात्र ठिकाणचे जे शेतकरी आहेत त्या तुमच्यावर आरोप करत आहेत का त्या ठिकाणी तुमचं क्रेशर चालू असतं, क्रेशर चालू आहे म्हणजे ब्लास्टिंग होणारच, बरोबर. त्याच्यानंतर चालू आहे धूळ थोडीफार उडणारच, गाड्या जातात त्यात धुळीचं थोडी उडणारच. पण मग हे सगळं होत असताना त्यांच्या शेतकऱ्यांच्या आरोपात तथ्य आहे का?
त्यांच्या आरोपात तथ्य नाही, हे वेळोवेळी सिद्ध केलेले आहे. शासकीय लेवलनी केलं आहे, सगळ्या पातळीवर त्यांनी सगळे चौकशी माझ्या गेलेले आहे, चौकशी अहवाल पूर्ण झालेला आहे. काय त्या आधारेच मी सांगतो तुम्हाला की त्याच्यात काही तथ्य नाही आहे. हे मला पूर्ण पैशाची मागणी जोर धरून लावून त्रास द्यायचं काम चालू आहे. तुम्ही स्वतः तिथं तुम्ही स्वतः पण जाऊन चौकशी करू शकता साईटवरती, खरंच परिस्थिती तशी आहे की रस्त्यांचं खरंच काही दुर्दशा आहे का, त्यांच्यावर धुळीपर्यंत जाते का. शासकीय लेवल याची पूर्ण 4 वेळा चौकशी झालेली आहे. काय
बरं, हे सगळं झालं. तुम्ही सांगितलं का तुम्ही आंबेगाव तालुका क्रेशर संघटनेचे अध्यक्ष आहात. इतरही क्रेशर मालकांना याबाबत त्रास आहे.
त्रास आहे.
हे जे काय आरोपी जो तुमचा आहे जेठे त्यांचा, मग ती लोक तुमच्यासारखे समोर येऊन तक्रार का देत नाहीत का तुम्ही?
योग्य वेळेला जर त्यांना गरज भासली तर ते येतील ना पुढे. त्यावेळी गरज भासेल तर ते पुढे येतील. सध्या काय जो तो जाऊ द्या बरे, माझ्यासारखा क्वचित एखादा तयार होतो, कारण याला वेळ द्यावा लागतो, सगळ्या गोष्टी आहेत. आता तुम्हाला कसं वेळ द्यावा लागला, हे सगळ्या गोष्टी येतात ना त्यामध्ये. शासकीय यंत्रणाला वेळ द्यावा लागतो, त्यामुळे काही लोक नाही आहेत पुढे.
मात्र हे शेतकरी जे आहेत ते वारंवार याबाबत तक्रारी करत आहेत. आता जे काही तक्रारदार तुम्ही जे म्हणले त्याच्यानंतर मात्र या शेतकऱ्यांच्याही आता वैयक्तिक तक्रारी पुढे येतात, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही? त्याबद्दल त्या आरोपांवर तुमचं उत्तर काय राहील आणि ठाम उत्तर सांगा.
आता माझ्या विरुद्ध ते उपोषणासाठी ग्रामपंचायत लेवलला गेले होते, बसलेले होते, पुकारलेलं होतं. त्यांना पण मी बोललेलो आहे ग्रामपंचायत लेवलला. आता शासकीय लेवलला सगळ्या होऊन गेलेल्या गोष्टी, तुम्हालाही वाटलं तुम्ही एक कमिटी नेमा किंवा तुम्ही सर्व मिळून सत्य परिस्थिती काय आहे तिथे येऊन बघा. काय मग तुमचं समाधान होईल, त्यांचंही समाधान होईल. तुमच्याकडे कंप्लेंट जे करतात तुमचंही समाधान. ॲक्च्युली परिस्थिती काय आहे बघा, त्याच्यात काही चुका होत असेल तर मला लगेच सांगा समोर, मी पण येतो तुमच्याबरोबर किंवा बस तो अपरोक्ष माझ्या केली तरी चालेल. वस्तूची पाहणी करा तुम्ही आणि मग त्यांच्यात कंप्लेंटमध्ये तथ्य किती आहे ते तुमच्या लक्षात येईल.
हे सगळं होत असताना जो जुना तुम्ही दाखला घेतला ज्याच्यामध्ये तुम्हाला क्रेशरसाठी परवानगी ना हरकत दाखला पाहिजे होता, तो चुकीच्या पद्धतीने मिळवला असा त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांचे आरोप आहे, त्याच्यावर तुमचा खुलासा काय आहे?
मला माझा रितसर मी ॲप्लिकेशन दिलेलं आहे 2010 साली, त्याच्यावर छाननी झाली आहे त्यांची. त्या आधारे सगळं त्यांची प्रोसिजर पूर्ण होऊन मला दाखला ग्रामसेवक आणि सरपंच दोघांच्या सहीने दाखला दिलेला आहे. तर त्याच्यात त्यांनी काय केलं आहे की ग्रामसेवकांची सही आहे ती दाखवत नाहीत. त्यांना पुटअप करताना त्याच्यावर काही कागद ठेवून फक्त एकाच्या सहीने तो दाखला दिलेला आहे असं भासवलं जातं आहे आणि त्याच्यावर सगळं उलटसुलट चर्चा पसरवली जाते. ॲक्च्युली रितसर मला तो दाखला दिलेला आहे, त्याचं रेकॉर्ड आपल्या ग्रामसेवकाकडे बघायला मिळेल ना, ते तिथं कधी पण चौकशी करावी. रेकॉर्ड तुम्हाला तपासून घ्यावं आणि मगच आरोप करावेत ना.
नक्कीच आपल्यासोबत हे होते मगन कराळे, जे महाळुंगे पडवळ या ठिकाणी असणाऱ्या फुलेवाडी या ठिकाणी असणाऱ्या अतुल स्टोन क्रेशरचे मालक आहेत. यांच्या खुलाशानुसार यांनी क्रेशर चालू करत असताना त्या ठिकाणच्या ग्रामपंचायतची NOC रीतसर ही घेतलेली आहे आणि ती कायदेशीररित्या मिळवलेली आहे. त्याचबरोबर शासनाच्या ज्या काही परवानग्या असतात त्याही त्यांनी रीतसर मिळवल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. जो काही त्यांनी जो मंचर पोलीस स्टेशन या ठिकाणी खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे, त्यामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल करत असताना त्यामध्ये चौकशी केली आहे. त्याबरोबर त्यांच्याकडे असणारे ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंगही त्यांनी पुराव्यासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्यांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे तर त्यांचं म्हणणं आहे का त्या पुरावे पाहूनच पोलिसांनी तो गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी आहेत, त्यांच्या अनेक तक्रारी आहेत. या तक्रारीवर सांगताना त्यांनी असं सांगितलं का तुम्ही त्या ठिकाणी वस्तुस्थिती पाहिली असता अशी कोणतीही वस्तुस्थिती त्या ठिकाणी नाही आहे. माझं क्रेशर चालू असताना अशा कोणत्या प्रकारचं त्या ठिकाणी जो काही त्रास असेल त्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना नाही किंवा जे काही रस्ते आहेत तेही व्यवस्थित आहेत असं त्यांचा खुलासा आहे. अमोल जाधव, Pune superfast.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.